श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी तर लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक स्त्रिया हे व्रत करतात तर हे व्रत अगदी मनोभावे आणि नियम पाळून आपण हे व्रत केलं तर या व्रताचं आपल्याला संपूर्ण फळ मिळतं त्यामुळे हे मार्गशीर्ष व्रत करणाऱ्यांनी ते जे काही मी नियम तुम्हाला यापुढे सांगणार आहेत तर त्या नियमांचं पालन करून तुम्ही जर हे व्रत केलं तर तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल तर हे नियम कोणते आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा पण त्याआधी तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी व्रत केलं जातं हे व्रत कोणीही कुमारिका सवष्ण स्त्रिया किंवा पुरुषसुद्धा हे व्रत करू शकतात शास्त्रीय व्रतांपैकी मार्गशीर्ष गुरुवारचं हे लक्ष्मी व्रत असून या व्रताची देवता नारायणासमवेत देवी लक्ष्मी आहे शिवाय देवी लक्ष्मीनं पद्मपुराणात सांगितलं आहे की जो कोणी माझे हे व्रत नित्यनियमाने करेल तो सदैव सुखी आणि समाधानी राहील आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना आहे अनेक भावी भक्त या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री महालक्ष्मीचं व्रत करतात हे महालक्ष्मीचं व्रत घरामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी असावी लक्ष्मीचा वास आपल्या घरात कायम असावा यासाठी हे व्रत केलं जातं श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना सुद्धा अत्यंत पवित्र समजला जातो कारण या महिन्यात साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असते आणि ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी पैसा शांती सुख समाधान घरामध्ये नांदावं म्हणून अनेक जण हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत अत्यंत मनोभावे करतात मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी हे व्रत केलं जातं तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे आणि या महिन्याची सांगता दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे या वर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार आलेले आहेत तर या मार्गशीर्ष महिन्यात या वर्षी पहिला गुरुवार हा डिसेंबरला असणार आहे या दिवशी दिवसभर उपवास करून हे व्रत आणि सायंकाळी उपवास सोडला जातो माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करून माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण केला जातो पूजा झाल्यावर श्री महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते त्याचबरोबर अनेक जणांना प्रश्न पडतो की ही पूजा नेमकी कधी मांडावी सकाळी की संध्याकाळी खरे तर ही पूजा तुम्ही सकाळी शक्य होईल तितक्या लवकर स्वच्छ स्नान करून ही पूजा तुम्ही मांडू शकता पण अनेक जणांना ही पूजा सकाळी करायला जमत नसेल काही जणांना भरपूर कामे असतात बरेच जण जॉब करतात किंवा काही स्त्रियासुद्धा जॉब करतात तर काही कारणास्तव जर तुम्हाला सकाळी ही पूजा मांडायला जमत नसेल तर मग तुम्ही शक्यतो दुपारी बाराच्या आतसुद्धा ही पूजा करू शकता किंवा मग त्याही वेळेत जर तुम्हाला जमतच नसेल तर मग सायंकाळी पाच ते सात या वेळामध्ये सुद्धा तुम्ही ही पूजा केली तरीसुद्धा चालू शकते सायंकाळची वेळसुद्धा अत्यंत चांगली वेळ आहे लक्ष्मी येण्याची वेळ आहे तिन्ही सांजेला आपण ही पूजा करू शकतो तिनी सांजेला सुद्धा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यामुळे त्यावेळेसुद्धा आपण ही पूजा करू शकतो पण अगदीच भर दुपारी म्हणजे उन्हाचं एक दोन वाजता तुम्ही ही पूजा शक्यतो न करता सकाळी सा किंवा सायंकाळीच केली तर अतिउत्तम असेल आणि हो तुम्हाला जर या दोन्ही वेळामध्ये जमणारच नसेल तर मग दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या सवडीनुसार सुद्धा ही पूजा मांडू शकता पण कसं असतं दिवसभरातील एखादी वेळ सुद्धा खूप शुभ असते जसे की सकाळची वेळ शुद्ध सात्विक आणि प्रसन्न असते त्यामुळे जमलं तर सकाळी ही पूजा करावी किंवा मग सायंकाळची वेळ सुद्धा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते प्रसन्न वातावरण असतं तेव्हा सुद्धा तुम्ही ही पूजा मांडू शकता अशा छान प्रसन्न वेळेत आपण माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात केलं तर लक्ष्मी माता आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल पण या व्रताचे काही नियम सुद्धा आहेत जर का आपण योग्यरित्या आणि व्यवस्थित या व्रताच्या नियमांचं पालन केलं तर आपण केलेल्या व्रताचं आपल्याला संपूर्ण फळ मिळतं त्यामुळे या नियमांचं पालन अवश्य करा जर तुम्ही हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करणार असाल तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे स्वच्छ स्नान करायचं आहे शुद्ध आणि अगदी मनोभावे श्रद्धा ठेवून आपल्याला ही पूजा करायची आहे तर या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे आणि सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री आपण भोजन करून हा उपवास सोडायचा आहे आणि एखाद्या गुरुवारी जर तुम्हाला काही अडचण आली तर ती कोणत्याही प्रकारची असो जसे की मा मार्गशीर्ष महिन्यातील हे गुरुवारचं व्रत महिनाभर चालणार असतं स्त्रियांना मग मासिक पाळीची अडचण असू शकते किंवा काही जणांना सुतक वगैरे असेल किंवा अजून कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर या दिवशी जर तुम्हाला गुरुवारची पूजा करता आली नाही तर अशा वेळी आपण फक्त उपवास करायचा आहे जमलं तर तुम्ही घरातील कोणा एका व्यक्तीकडून ही पूजा करून घेऊ शकता किंवा मग नसेल तर फक्त उपवास करावा कहाणी स्वतः वाचावी किंवा ऐकावी कहाणी वाचताना आपल्या घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून ती कहाणी ऐकावी किंवा तुम्ही शेजाऱ्यांना सुद्धा निमंत्रण देऊ शकता आणि सायंकाळी गायीची पूजा करून गायीलाही नैवेद्य द्यावा उद्यापनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी गुरुवारप्रमाणे करायची आहे कहाणी वाचायची आहे आरती करायची आहे सात सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना बोलावून हळदी कुंकू व्रताच्या कथेची एक एक प्रत किंवा पुस्तक द्यावं तसेच एखादं फळ द्यावं तसेच या दिवशी शक्य झालं तर ब्राह्मणाला शिधा वस्त्र दक्षिणा देऊन नमस्कार करावा त्यानंतर सर्वांनी भोजन करावं जर मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत तुम्हाला करणं जमलं नाही तर कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रताला सुरुवात करावी हे व्रत वर्षभर पाळावे अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करावं असे अखंडपणे वर्षभर व्रत पाळावे आणि शेवटी त्याचे उद्यापन करावे तर या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदी मंगलमय प्रसन्न ठेवावं कोणालाही अपशब्द बोलू नये घरामध्ये वादविवाद करू नयेत आणि जसं आपण श्रावण महिना पाळतो तर अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवसांमध्ये तर या महिनाभरामध्ये घरात मांसाहार बनवणे पूर्णपणे टाळायचं आहे तर अशा प्रकारे तुम्ही तुम्हीसुद्धा या व्रतादरम्यान योग्य त्या नियमांचं पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं नक्कीच तुम्हाला फळ मिळेल जरी तुम्हाला महिनाभर पूर्णपणे मांसाहार टाळणं शक्य नसेल तर मग कमीत कमी गुरुवारच्या व्रताच्या दिवशी तरी तुम्ही मांसाहार बनवणे किंवा खाणेसुद्धा तुम्ही पूर्णपणे या दिवशी टाळायचं आहे महालक्ष्मी देवीची स्थापना कशी करावी महालक्ष्मी देवीची स्थापना करताना देवीचं पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं देवीची स्थापना करण्यापूर्वी पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची असेल तर त्या जागी चौरंग किंवा पाठ मांडावा जमिनीवर देवीची स्थापना करू नये आपल्या कुटुंबाला सुख समृद्धी धनधान्य मिळावं कुटुंबातील सदस्यांना चांगलं आरोग्य मिळावं या हेतूनं सुवासिनी महिला हे व्रत करतात म्हणून न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुख सुख सुखशांती आनंद येतो आणि त्या घरावर देवी लक्ष्मीचा वरदहस्त कायम राहतो हे महालक्ष्मीचं व्रत करणाऱ्यांनी बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा लसून सेवन करणे टाळावं मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करावी दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी अशा प्रकारे या महिन्यात येत असलेले चार किंवा पाच गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन मात्र आवर्जून करावं मार्गशीर्ष महिन्यात उद्यापन करणं तुम्हाला शक्य झालं नाही तर ते उद्यापन तुम्ही मात्र पुढच्या गुरुवारी म्हणजेच दुसऱ्या महिन्याच्या गुरुवारी सुद्धा तुम्ही याचं उद्यापन करू शकता तर हे व्रत सुख समाधान शांती ऐश्वर मिळावं म्हणून आणि देवीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून हे व्रत केलं जातं म्हणून मार्गशीर्ष गुरुवार व्रत करणाऱ्यांनी अवश्य हे जे काही मी आत्ता नियम सांगितले तर ते नियम अवश्य पाळावेत ज्यामुळे या व्रताचं पावित्र्य राखून सदैव सुखी समाधानी जीवन जगण्यास नक्कीच मदत होईल या व्रताचे महात्म्य असं आहे की जे कोणी महालक्ष्मीचं महालक्ष्मी महालक्ष्मी हे व्रत श्रद्धेनं आणि मनोभावनेनं करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा ऊतू नये नित्यनेमाने देवीची महालक्ष्मीचं हे व्रत करावं देवीचं मनन चिंतन करावं म्हणजे देवी सदैव आपल्या पाठीशी उभी राहील आणि आपल्या मनोकामनासुद्धा पूर्ण करेल कुटुंबात धनधान्य आणि लक्ष्मीची कायम भरभराट राहावी ही पूजा केली जाते अनेक घरामध्ये वर्षानुवर्ष महिला हे मार्गशीर्ष महिन्याचं व्रत करतात श्री महालक्ष्मीची अपार कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सदैव वास करावा पैसा शांती समाधान घरामध्ये नांदावं म्हणून श्री महालक्ष्मीचं व्रत करतात तर तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताची कहाणी वाचत असाल आणि हे व्रत तुम्ही सुद्धा करत असाल तर आवर्जून या नियमांचं पालन करून निश्चितच तुम्ही इच्छित फलप्राप्ती करू शकता तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद सर्वांना श्री स्वामी समर्थ